श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे सत्तावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण तृतीया, शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक पाच दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणसत्तर. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर वाडी कोल्हापूर येथे केलेल्या आनंद यात्रा एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये भक्तांशी केलेले हितगुज याचं पठण सुरू आहे. भाग तेवीस. आजच्या या हितगुजाच्या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, काही लोकांना उपदेश म्हणजे कानात काहीतरी मंत्र सांगणे असा वाटतो, पण ते काही योग्य नाही. तुमच्या योग्यतेप्रमाणे वेळ आल्यावर भगवंत नेहमीच इच्छा पुरी करीत असतात. जसे मनुष्य खाण्यासाठी बसल्यावर किती खातो या गोष्टीकडे त्याचे लक्ष नसते, पण त्याला वाढणाऱ्याच्या मात्र किती खातो ते बरोबर लक्षात असते. तसेच सर्व बहुतेक भक्त त्या ईश्वरी शक्तीकडे सतत मागतच राहतात, पण त्यांना आधी काय काय प्राप्त करून दिले आहे हे सर्व भगवंताच्या लक्षात असतेच. सर्व भक्त सकाळी उठल्यावर उपाशीच असतात, परंतु तेच रात्री झोपण्यापूर्वी त्यांना खायला घालून भगवंत शांत झोपवत असतात. ही त्यांचीच कृपा असते. ईश्वरी शक्तीचा असा अनुभव आहे की ती एकदा निर्माण झाली की तिचा संचार कायम राहतो. अवतारांची रूपे ही त्याच शक्तीची रूपे मानली जातात. तसे झाले की त्या ठिकाणी भक्त जमा होतात, त्यांचेकडून उपासना चालू होतात, सद्भावना हळूहळू निर्माण होऊ लागते. अवताराची रूपे ही मानव रूपाने येत असतात. प्रत्येक मानवी देहात परमेश्वराचा अंश हा असतोच. जसा एखादा रंग डोळ्यानेच पाहावा लागतो तेव्हा त्याची माहिती ज्ञान होते, तसेच ज्यांनी स्वतःच्या देहातील त्या परमेश्वराचा अंश पाहिला आहे त्याला मूर्तीच्या रूपाची पाहण्याची, दर्शनाची गरजच राहत नाही. आम्ही तो अनुभव घेतला आहे, परंतु हे श्रेष्ठत्व अनुभवण्यासाठी तुम्हाला सतत अखंड कृतीची गरज असते, तेव्हाच परमार्थ तुमच्या हातून घडत असतो. भगवंताचे स्मरणचिंतन करण्यासाठी सुद्धा कृतीची गरज असतेच. जेव्हा भगवंताचा विचार करणारे भक्त निर्माण होत असतात तेव्हा काहीच कमी पडत नाही. ही सुद्धा योजना त्या शक्तीनेच करून ठेवलेली आहे. भक्तमंडळी नित्य त्यांच्या अडचणी आमच्यासारख्याच्या फोटोपुढे सांगत असतात, परंतु तसे करतानाही अनेक भक्तांना त्यावेळी असा प्रश्न पडतो की आपण फोटोपाशी केलेली प्रार्थना त्यांना पोहोचते की नाही.
त्यामुळे काही भक्त त्याबद्दल चौकशीही करीत असतात, पण हे काही योग्य नाही. खूप वेळा भगवंतही आमच्यासारख्याच्या रूपाने तुम्हाला स्वप्नात दर्शन देतच असतात, तरीसुद्धा भक्ताकडून असा प्रकार संशयाने घडतच असतो. जोपर्यंत मनुष्याचे श्वसन चालू असते तोपर्यंत संशय व इतर विचार येत राहतच असतात. हा दोष मनुष्याचा नसतो, हे केवळ भक्तीचेच दुसरे लक्षण असते. नाण्याच्या जशा दोन्ही बाजू सारख्याच असतात त्यातलाच हा प्रकार आहे. असे असून सुद्धा जेव्हा तुम्ही निसंशयपणे या चरणांशी याल तरच तुमची प्रगती निश्चितच होऊन जाईल. जसा उदबत्तीचा वास वाऱ्यामुळे सर्वांना पोचतो, परंतु त्या उदबत्तीपासून निघणाऱ्या धुरामुळे काही पसरत नाही, तसेच भक्ती भावनेनेच केलेलीच सेवा भगवंताजवळ लवकर पोचते. भगवंताने हे जे ज्ञान मानवरूपी जन्मातच दिले आहे ते सतत लक्षात भक्तांनी ठेवावेच, कारण तुम्हाला कोणालाही ईश्वरी अनुभूती लाभणार नाही हे निश्चितच आहे. तुम्हाला जेवढी अधिकाधिक सेवा त्या चरणांची शक्तीची करता येईल तेवढी जरूर कराच. मानव जन्म जो तुम्हाला लाभला आहे त्याचा योग्य उपयोग करून घ्या. ह्या जन्मातच ज्ञान प्राप्त करून घ्या, नाहीतर पुढे पश्चाताप करायची पाळी येईल. कारण भगवंताने फक्त मानवालाच मन व बुद्धी दिलेली आहे. पशूंच्या बाबतीत त्यांना फक्त कृतज्ञताच दिलेली असते. गाई, म्हशी किंवा इतर पाळीव प्राणी तुम्ही पाहिलेच असतील, मालक त्यांना न मागता खाण्यासाठी देत असतो. त्यामुळेच ते केवळ मालकावर प्रेम करून त्यांच्याकडे कृतज्ञतेने धाव घेत असतात. आपल्या आश्रमातील सर्व गायी आता तपोवनात पाठवल्या आहेत. ते मी जेव्हा जेव्हा जात असतो तेव्हा तेव्हा गेल्यावर हाच अनुभव घेत असतो. आपल्या हिंदू धर्मात सर्व तऱ्हेची माणसं आहेत. त्यातील काही सुशिक्षित समजणारी माणसं आपल्याच धर्मावर टीका करीत असतात, तर काही त्याच्याच उलट धर्म टिकवण्यासाठी वेदशाळाही काढीत असतात. तसे पाहिल्यास वेदशाळा या काढण्यासाठी जी माणसं स्वतः प्रवृत्त होत असतात त्यावेळी त्यांच्या मनात वेगवेगळे अनेक हेतूही असल्याचे दिसून येते. केवळ जवळ पैसा असल्याने असे कार्य करता येत नाही. असे कार्य करण्यासाठी भगवंताची ज्यांना आज्ञा झालेली असते तेच हे कार्य करू शकतात. किंबहुना भगवंतच अशा व्यक्तींना जन्माला घालीत असतो व त्या व्यक्तींना धर्मकार्य करीत असताना काही अडचणी आल्यास स्वतः त्याच्या पाठीमागे उभा राहतो. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये हेच सांगितले आहे की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ह्याचा अर्थ युगपुरुष हे धर्म सांभाळणाऱ्यांच्याच मागे उभे राहत असतात. हेच सूत्र अनादी काळापासून चालूच आहे.
भगवान श्रीकृष्णाने त्याच अर्थाची एक घोषणा गो ब्राह्मण प्रतिपालक अशी सुमारे पाच हजार वर्षापूर्वी द्वारकेत केली होती. पुढे कालांतराने तीच घोषणा येथे महाराष्ट्रात त्याच परमेश्वरी शक्तीचा अंश असलेल्या शिवाजी महाराजांच्या रूपाने पुन्हा केली. शिवाजी महाराज हे एक अवतारी पुरुष होते. भगवंतांनी काही वेळा राजाच्या रूपात क्षत्रिय कुळात जन्म घेऊन तर कधी एखाद्या ब्राह्मणाच्या कुळात जन्म घेऊन गुरु रूपाने येऊन धर्म सांभाळण्यासाठी कार्य केले. राजाच्या काळात भगवंतांनी जन्म घेतल्याने त्यांना शासनही करण्याचा अधिकार प्राप्त झाला होता. शिवरायांनी धर्माचे रक्षण करीतच राज्य सांभाळले. हे सर्व तुम्हाला ठाऊकच आहे. तरी सुद्धा त्यांनाही नावे ठेवणारी, त्रास देणारी माणसे त्या काळात होतीच. समाजात दुष्ट लोकांचा नाश होणार असेल तर त्यांना तो होण्यासाठी काहीतरी गैरबुद्धी होत असते. त्यामुळेच ते गंभीर गुन्हा करण्यास कारण ठरत असतात. श्रीकृष्ण अवताराच्या वेळी कौरवांनीच पांडवांची खोडी काढल्याने ते नाशाप्रत गेले. दुष्ट लोकांना शासन होण्याची वेळ जवळ आली की ते लोकांची निंदा करीत असतात. त्यांना लोकांचे चांगले झालेले पाहवत नाही. दुष्ट भावना, दुष्ट वासना मनात येऊ लागतात इत्यादी अपराध त्यांच्याकडून घडतच असतात. अशा दुष्ट व्यक्तींपासून संरक्षण जर हवे असेल तर तुम्हालाही एक प्रकारचे ईश्वरी संरक्षण असणे जरुरीचे आहे. ईश्वरी संरक्षण हे एक प्रकारचे कवचच असते. ते कवच मिळवण्यासाठी तुम्हाला तसे ईश्वराचे चिंतन, हाताने ईश्वराची सेवा करणे आवश्यकच आहे. तुम्ही तसे वर्तन केले की आपोआपच ते कवच तुम्हाला प्राप्त होते. तळ्याच्या साठलेल्या पाण्यावर जसे शेवाळे तयार होऊन खाली पाणी अलगद राहते, तसेच परमेश्वरी शक्तीची सेवा केली की आपोआपच तुमच्या सभोवती एक प्रकारचे अदृश्य रूपात कवच निर्माण होईल व त्याचाच सदैव तुम्हाला उपयोग होत राहील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.